खंडाळा कोल्ही सफियाबादवाडी हा शिवरस्ता मोकळा करावा. या रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणाने वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून मुलांना शाळेत जाण्यात देखील गैरसोय होत आहे. यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसानही होत आहे. तातडीने अतिक्रमणे काढून रस्ता मोकळा करण्याच्या मागणीसाठी कोल्ही येथील शेतकऱ्यांनी गुरुवार तारीख चोवीस रोजीपासून तहसील कार्यालयासमोर कुटुंबियांसह उपोषणाला बसण्याचा मार्ग अवलंबला आहे. तातडीने रस्ता मोकळा करा, जोपर्यंत रस्ता मोकळा होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका देखील उपोषणकर्त्यांनी गुरुवार रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास मांडली आहे.
उपोषणाला बसले, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एवढीच आहे फक्त का आमचा शिवरस्ता मोकळा कर करण्यात यावा किंवा चौऱ्याऐंशीमधून अडवलेला रस्ता आहे तो मोकळा करण्यात यावा.
हां.
पर्यायी रस्ता आहे आमचा, तो मोकळा करण्यात यावा. आम जुना रस्ता आहे तो.
लहान मुलं देखील इथे उपोषणाला बसलेले आहे. काय नेमकं कारण आहे?
त्यांना येणे येणे जाण्यासाठी रस्ता नाही, त्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ता रस्ता नाही. सहा महिन्यापासून तो रस्ता बंद झालेला आहे.
हं. आता त्यांची शाळा बंदच आहे का?
बंदच आहे हो, शाळा बंदच, रस्ताच नाही.
जायला शाळेत जायला रस्ताच नाही.